स्टॉक मार्केट ट्रेडिंग याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी काय संबंध असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल तर याच प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. आजही आपल्या अवतीभोवती अशी बरीच मंडळी आहे की माहितीचा अभाव म्हणा किंवा सजगता नसल्यामुळे गुंतवणुकीसाठी शेअर मार्केटचा पर्याय ते निवडत नाहीत. शेअर बाजाराबद्दल सुस्पष्ट माहिती उपलब्ध असताना सुद्धा स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणुकीसाठी त्यांचं धाडस होत नाही. पण जवळपास 107 वर्षांपूर्वी एका मराठी माणसाने स्टॉक मार्केट इन्व्हेस्टमेंट कन्सल्टन्सी स्थापन केली होती असं मी तुम्हाला म्हटलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. ज्या स्टॉक मार्केटमध्ये मराठी माणसाचा टक्का वाढण्यासाठी 2021-22 उजाडावं लागलं, त्याच स्टॉक मार्केटमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 107 वर्षांपूर्वी पाऊल ठेवलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत. एकाच आयुष्यात त्यांनी फार वेगवेगळ्या भूमिका बजावल्या आहेत, ज्या भूमिका आज सुद्धा सगळ्यांसाठी आदर्श मानल्या जातात. ते एक उत्तम वक्ते होते, राजनेता होते, पत्रकार, संपादक, लेखक, संशोधक, समाज सुधारक सुद्धा होते. पण आज त्यांच्या आयुष्यातल्या आणखी एका पैलूबद्दल आपण बोलतोय, तो म्हणजे बाबासाहेब आणि स्टॉक मार्केट. 1917 मध्ये बाबासाहेब आंबेडकर हे कोलंबियातून शिक्षण घेऊन भारतात परतले आणि आल्यानंतर लगेच त्यांनी एका कंपनीची स्थापना केली. कंपनीचं नाव काय होतं? तर कंपनीचं नाव होतं स्टॉक अँड शेअर्स. कंपनीचं ऑफिस होतं दलाल स्ट्रीटवर, जिथे आज बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची भव्य इमारत उभी आहे. विशेष म्हणजे तेव्हा बाबासाहेबांचं वय होतं फक्त 26 वर्ष. इतक्या लहान वयात देशात इतकी सामाजिक प्रतिकूलता आणि आर्थिक विचारांबाबत सजगता नसताना सुद्धा त्यांनी काळाच्या किती पुढचा विचार केला हे आपल्याला यावरून कळतं. आजच्या काळात स्टार्टअप वगैरे परवलीचे शब्द झाले आहेत, पण 100 वर्षांपूर्वी, 107 वर्षांपूर्वी बाबासाहेबांनी एक कंपनी स्थापन केली आणि तीही शेअर मार्केट कन्सल्टिंग बद्दलची. म्हणजे त्यांचा आर्थिक विचार सुद्धा किती आधुनिक आणि प्रॅक्टिकल होता याची प्रचिती यावरून येते. इतके सगळे सोर्सेस आणि माहितीचा भडीमार आजच्या काळात उपलब्ध असताना सुद्धा शेअर मार्केटकडे वळण्याची अनेकांची हिंमत होत नाही किंवा अनेकांचं अज्ञान सुद्धा आडवं येतं. पण सेन्सेक्स निफ्टीच्याही 50 वर्षाआधी बाबासाहेबांनी चक्क स्टॉक मार्केट कन्सल्टिंग कंपनीची स्थापना केली होती. काळाच्या किती पुढचा दृढ आर्थिक विचार करण्याची या माणसाची क्षमता होती ते यावरून कळत आहे. सुरुवातीला स्टॉक मार्केट अँड शेअर्स या कंपनीने चांगला परतावा दिला. आता 2024चा जरी विचार केला म्हणजे आजच्या काळातला, तर आज सुद्धा अनेकांना करन्सी ट्रेड हा काय प्रकार आहे हे माहिती नाहीये. अनेकांनी तर याबद्दल ऐकलंही नसेल. आज गुंतवणुकीसाठी इतके प्लॅटफॉर्म आणि शिकण्यासाठी सगळं उपलब्ध असून सुद्धा करन्सी ट्रेडर तुम्हाला बोटावर मोजण्या इतकेच सापडतील. पण स्टॉक मार्केट सोबतच बाबासाहेबांनी करन्सी ट्रेडिंग सुद्धा केलेलं आहे आणि तेही इथून 100 वर्षापूर्वी. एकदा बाबासाहेबांना गुंतवणुकीसाठी पैसे हवे होते, पण ते त्यांच्याकडे नसल्यामुळे त्यांनी त्यांचे पारसी मित्र नवल भाटेना यांच्याकडे 2000 रुपये मागितले.
आता तुम्ही म्हणाल, कर्ज काढून गुंतवणूक कोण करतं? पण ज्याला रिस्क रिवार्ड आणि रेअर अपॉर्च्युनिटी आणि ग्लोबल इकॉनॉमिक्स कळतं, तो उधारीवर घेतलेल्या पैशातून सुद्धा भांडवल उभं करू शकतो आणि रिटर्न मिळवू शकतो, हे बाबासाहेबांनी सिद्ध केलं. मुद्दा असा की येत्या काळात जर्मन चलनाचा भाव वाढेल याचा अंदाज बाबासाहेबांना आला होता आणि त्यासाठीच मित्राकडून घेतलेले पैसे त्यांनी करन्सीमध्ये गुंतवले आणि काही दिवसातच खूप चांगलं प्रॉफिट त्यांनी कमवलं आणि उधारीचे आपले पैसे सुद्धा परत केले. इतकंच नाही तर शाहूजी महाराजांकडून त्यांनी 200 पाऊंड घेतले होते, पण यावेळेस रुपयाच्या तुलनेत पाऊंडचा भाव पडल्यामुळे त्यांच्या पदरी काहीशी निराशा आली. एकंदरीत त्यांची जी कंपनी होती त्या कंपनीचं काम जबरदस्त सुरू होतं, पण इथून 100 वर्षाआधी गुंतवणूक करणारे साहजिकच उच्चवर्णीय होते. पण नंतर ही कंपनी चालवणारी व्यक्ती दलित आहे हे समजल्यावर क्लायंट येणंच बंद झालं आणि कालांतरानं जातीय भेदभावामुळे ही कंपनी बंद पडली. सामाजिक आघाड्यांवर लढत असताना आपण कंपनी काढावी किंवा आपला काहीतरी उद्योग असावा हा विचार किती क्रांतिकारी आहे, व्हिजनरी आहे याची प्रचिती यावरून येते. इतकंच नाही तर आणखी एक उदाहरण आहे. बहिष्कृत हितकारिणी सभा बाबासाहेबांनी 1924 मध्ये स्थापन केली आणि त्याचे जे काही उद्दिष्ट लिहिले होते त्यामध्ये असंही त्यांनी लिहिलं होतं की उद्योजक तयार करणं हे सुद्धा आपलं एक उद्दिष्ट आहे. इतकंच नाही तर कृषी आणि औद्योगिक कौशल्यांसाठी प्रशिक्षण देणं हे सुद्धा याच्या उद्दिष्टांमध्ये लिहिलेलं होतं. बाबासाहेबांनी त्यांच्या मित्रांना एकदा एक पत्र लिहिलं होतं आणि त्यात बाबासाहेबांचा मुलगा यशवंत आणि पुतण्या मुकुंद या दोघांना बँकिंग आणि किरकोळ व्यापार शिकवा असं बाबासाहेबांनी म्हटलेलं होतं. त्यामुळे आर्थिक विचारांच्या बाबतीत बाबासाहेबांचे विचार किती स्पष्ट होते ते यावरून कळतंय. इतकंच नाही तर बाबासाहेबांनी त्यांचे मित्र वराळे यांना तंबाखूचा व्यवसाय उभा करण्यासाठी 30,000 रुपयांची आर्थिक मदत सुद्धा केली होती. आणि इतकंच नाही तर मालाला बाजारपेठेत खरेदीदार मिळावे म्हणून त्यांनी अनेकांशी पत्रव्यवहार सुद्धा केला होता. त्यामुळे बाबासाहेबांबद्दल बोलताना त्यांचा हा सुद्धा पैलू आपल्या डोळ्यासमोर ठेवणं गरजेचं आहे आणि हीच बाबासाहेबांना खरी मानवंदना ठरेल.